महादेवी हत्तीणी परत आणण्यासाठी राज्य शासनाकडून सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल होणार, मुख्यमंत्री फडणवीस. महादेवी प्रकरणातील सर्व गुन्हे मागे घेणार, राहुल आवाडे यांच्या मागणीवर मुख्यमंत्री फडणवीस यांची ग्वाही. नांदणी, तालुका शिरोळ येथील जिनसेन भट्टाचार्य मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तिणीला परत आणण्यासाठी राज्य शासनाच्या वतीने सर्वोच्च न्यायालयात रिट पिटिशन दाखल करण्यात येईल, अशी महत्त्वपूर्ण घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी मुंबईत झालेल्या बैठकीत केली. याचबरोबर या प्रकरणात पोलिसांनी ज्यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत ते सर्व गुन्हे मागे घेण्यात येतील, अशी ग्वाहीही त्यांनी आमदार राहुल आवाडे यांच्या मागणीवर दिली. महादेवी हत्तिणीला जामनगर, गुजरात येथील वनतारा येथे स्थलांतरित केल्याच्या निर्णयाविरोधात जिल्हाभर तीव्र आंदोलन सुरू आहे. मागील 35 वर्षांपासून नांदणी मठात असलेल्या महादेवी हत्तिणीच्या देखभालीत त्रुटी असल्याचा अहवाल पेटा या संस्थेने दिल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. मात्र स्थानिक नागरिकांच्या श्रद्धा व अस्मितेशी जोडलेली असल्यामुळे या निर्णयाला प्रखर विरोध होत आहे. या पार्श्वभूमीवर आमदार राहुल आवाडे यांच्या पुढाकाराने मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, वनमंत्री गणेश नाईक, मंत्री चंद्रकांतदादा पाटील, प्रकाश आंबेडकर, हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, आमदार बंटी पाटील, अमल महाडिक, राजेंद्र पाटील यड्रावकर, अशोक माने, माजी खासदार राजू शेट्टी, माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्यासह प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी या बैठकीस उपस्थित होते. बैठकीत आमदार राहुल आवाडे यांनी महादेवी हत्तिणीचा कोल्हापूर जिल्ह्याच्या अस्मितेशी असलेला भावनिक संबंध अधोरेखित करत तिला परत आणण्याची ठाम मागणी केली. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांनीही शासनाने तातडीने पावले उचलावीत अशी मागणी केली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केले की हत्तिणीला वनतारामध्ये नेण्याचा निर्णय हा न्यायालयीन आदेशावर आधारित आहे. मात्र जनभावनांचा आदर ठेवून राज्य शासन कायदेशीर पर्यायांचा शोध घेईल. नांदणी मठाने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करावी, शासनही त्यासोबत याचिका दाखल करेल, असे ते म्हणाले. तसेच महादेवीची देखभाल करण्यासाठी डॉक्टरांचे विशेष पथक नेमण्यात येईल आणि राज्य शासन नांदणी मठासोबत खंबीरपणे उभे राहील, असा विश्वासही त्यांनी दिला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.